मध्यस्थी केली आणि घात झाला. Beed जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यातील किट्टी आडगाव येथील बाबासाहेब आगे या तरुणानं एक संसार उभा राहावा, तो तुटू नये म्हणून त्याची काळजी घेतली, त्यात वेळोवेळी मध्यस्थी केली. मात्र समोरच्या व्यक्तीच्या मनात संशयाचं भूत शिरलं आणि अखेर बाबासाहेब आगे याचा घात झाला. अगदी त्याला आपल्या प्राणास मुकावं लागलं. समोरच्या तरुणानं त्याचा गैरअर्थ काढून त्या ठिकाणी त्या सत्तूरच्या साह्यानं त्याच्या मानेवर, पोटामध्ये सपासप 15 ते 16 वार करून अक्षरशः जागेवर बाबासाहेब आगेला या ठिकाणी संपवलेला आहे. Beed जिल्ह्यामध्ये गुन्ह्यांच्या घटनामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली आहे. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न त्या ठिकाणी गंभीर बनत चाललेला आहे. दिवसेंदिवस दररोज एक दोन घटना या ठिकाणी समोर येत आहेत आणि अशातच ही घटना ही ग्रामीण भागातून समोर आलेली आहे. <clears throat> Majalgaon तालुक्यातीलच या ठिकाणी आलापूर या गावचा हा फपाळ आहे, नारायण फपाळ. तर हा नारायण फपाळ याची सासरवाडी ही बाबासाहेब आगेचं गाव म्हणजेच किट्टी आडगाव ही आहे. आणि या दाम्पत्यामध्ये, फपाळ दाम्पत्यामध्ये त्या ठिकाणी नेहमी कुरबुरी असायच्या. हा नारायण फपाळ नावाचा व्यक्ती हा प्रचंड व्यसनाधीन होता, मोठ्या प्रमाणावर दारू पित होता आणि त्याची पत्नी आता मीडियासमोर आलेली आहे. त्याच्या आईचं आणि त्याच्या मामाचं संभाषणसुद्धा मीडियामध्ये व्हायरल झालेलं आहे आणि एकूण घटनेचा उलगडा या ठिकाणी झालेला आहे. ज्यावेळेस बाबासाहेब आगे याची हत्या झाली त्यावेळेस प्रसारमाध्यमांनी असं सांगितलं की अनैतिक संबंधातून त्याची हत्या झालेली आहे. अशा प्रकारचं या ठिकाणी तिखट मीठ लावून अशा प्रकारच्या बातम्या देण्यात आल्या, TRP वाढवण्याचा प्रयत्न करण्यात आला, परंतु त्याची वास्तविक बाजू मात्र तशीच राहिलेली आहे. कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना स्वतःच्या बळाच्या हिमतीवर बाबासाहेब आगे यानं एक जिल्ह्यातच नव्हे तर राज्यात राजकारणामध्ये मोठं स्थान निर्माण केलं, राजकीय नेत्यांची मोठी ओळख निर्माण केली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा पूर्णवेळ प्रशिक्षित कार्यकर्ता असलेला हा बाबासाहेब आगे हा मुख्यमंत्री असतील, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष असतील किंवा इतर मंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील, सगळ्याच्या संपर्कात तो सतत कायम राहत होता. त्यानं या ठिकाणी जवळपास 80% समाजकारण आणि 20% राजकारण अशा प्रकारचा प्रयत्न केला आणि तेही त्यानं गाव पातळीवर कुठलं लक्ष न घालता त्यांनी वरिष्ठ लेवलचं राजकारण केलेलं आहे.
अनेक विकास कामं गावामध्ये खेचून आणण्याचा प्रयत्न केला. मात्र या शेजारी असलेल्या मुली, जी मुलगी त्या नारायण फपाळला दिलेली आहे, त्यांच्यामध्ये जे वेळोवेळी वाद व्हायचे, कौटुंबिक त्या ठिकाणी भांडणं व्हायची, तर ती सोडवण्याचा प्रयत्न केला. वेळप्रसंगी तो त्या गावामध्ये गेला, त्यांना समजावून सांगितलं, अगदी ऐकत नसेल तर पोलीस स्टेशनपर्यंत मदत केली. मात्र या नारायण फपाळच्या डोक्यामध्ये संशयाचं भूत बसलं आणि तो बाबासाहेब आगेची वाटच बघत राहिला. तो कुठं सापडतो, एकटा सापडतोय, तो शस्त्र घेऊन फिरतच राहिला आणि अखेर माजलगावमध्ये भाजप कार्यालयातून बाहेर पडत असताना त्यानं नारायणला गाठलं आणि मानेवर त्या ठिकाणी वार केला आणि लोकांनी ही बग्याची भूमिका घेतली. लोक सोडवायला कोणीही धावलं नाही. तर अशा अवस्थेमध्ये त्याला निश्चित जागेवरच पडावं लागलं आणि बाबासाहेब आगेचा खून करून हा नारायण आगे त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये स्वतःहून सरेंडर झालेला आहे. तर आता दुसरी बाजू समोर येत आहे. ज्या व्यक्तीनं मारलं, जो आरोपी आहे, जो पोलीस स्टेशनमध्ये स्वतःहून सरेंडर झालेला आहे, त्याची पत्नी आता मीडियासमोर आलेली आहे आणि तिनं सांगितलं की बाबासाहेब आगे आणि माझं नातं हे भावा बहिणीप्रमाणे होतं, म्हणजे असं कुठल्याही प्रकारचं काहीही नाही असं तिनं मीडियासमोर या ठिकाणी येऊन सांगितलेलं आहे. इतकंच नाही तर या नारायण फपाळची आई आणि त्याचे मामा या दोघांचा एक ऑडिओ कॉल व्हायरल झालेला आहे आणि त्यामध्ये त्याचे मामा सांगतात त्याच्या आईला की नारायण फपाळनं अशा अशा प्रकारची कृती केलेली आहे, त्यानं त्या बाबासाहेब आगेला मारलेला आहे. तर त्याची आई चिडून म्हणते की हा नाऱ्या मारायला पाहिजे होता. म्हणजे पहा, हा किती व्यसनाधीन आहे, हा किती भांडण करत असेल, यावरून याची कल्पना येऊ शकते की त्याची जन्मदाती आई हे बोलत आहे आणि त्याचे मामाही बोलत आहेत की त्याला हे का सुचलं, तो असे रिकामे उद्योग का करतो. म्हणजे त्याची आई असेल, त्याचा मामा असेल, त्याची पत्नी असेल किंवा या गावातील लोक असतील, हे आता या ठिकाणी जाहीरपणे बोलत आहेत की ही चूक सगळी नारायण फपाळ याचीच आहे. त्यानंच नशेच्या आहारी जाऊन आणि संशयाचं भूत डोक्यात ठेवून त्या ठिकाणी निष्पाप आणि चारित्र्यसंपन्न असलेल्या बाबासाहेब आगेचा खून केलेला आहे, दिवसाढवळ्या त्याला मारून टाकलेला आहे. आणि विनाकारण म्हणजे त्याचं कुटुंब हे उघड्यावर आणलेलं आहे. तर आता सामाजिक कार्यकर्ते, अनेक राजकीय नेते त्या ठिकाणी भेटी देत आहेत. भारतीय जनता पक्षाचे आमदार सुरेश धस असतील, भाजपाचे नेते रमेश आडसकर असतील, यांनी भेट घेऊन आगे कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलेलं आहे, आर्थिक मदत केलेली आहे. तर आज या ठिकाणी लोकनेत्या नामदार Pankaja Munde सुद्धा त्या ठिकाणी आगे कुटुंबियाची भेट घेणार आहेत. तर एक चांगला कार्यकर्ता गमावल्याचं दुःख पक्षाला आहे आणि या गावकऱ्यांना, पंचक्रोशीला सुद्धा आहे की एक चांगला उमदा तरुण, एक भविष्यातील नेता या ठिकाणी संशयाच्या वादातून त्या ठिकाणी गमावलेला आहे.